कोटी अन ती बाई, वाल्मिक अण्णा गँगचं पुण्यातलं नवं मॅटर समोर. 25 कोटी रुपये मोजून वाल्मीक कराड आणि त्याच्या टोळीनं या इमारतीत या ऑफिस स्पेसेससाठी खरेदी करण्यासाठी बिल्डरसोबत करार केला होता. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. परळी आणि बीडमध्ये गुन्हेगारी मार्गानं कमावलेल्या पैशातून वाल्मीक कराड आणि त्याच्या टोळीनं राज्यातील वेगवेगळ्या शहरात कोट्यावधी रुपयांच्या मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप होतोय. त्यातूनच पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत वाल्मीक कराड आणि टोळीनं 25 कोटी रुपये खर्चून 6 ऑफिस स्पेस विकत घेतल्याचा दावा करण्यात येतोय. त्यातूनच आता या प्रकरणात ईडीची एंट्री होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या बरोबर समोर काम सुरू असलेल्या या इमारतीत वाल्मीक कराड, त्याच्याशी संबंधित एक महिला आणि विष्णू चाटेच्या नावे 6 ऑफिस स्पेसेस बुक करण्यात आल्या आहेत. 25 कोटी रुपये मोजून वाल्मीक कराड आणि त्याच्या टोळीनं या इमारतीत या ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यासाठी बिल्डरसोबत करार केला. इमारतीचं काम पूर्ण झालं की त्यांच्यामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण होणार होता. मात्र त्याआधीच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं वाल्मीक कराड आणि टोळीभोवती आरोपांचं वादळ उठलं आणि त्यातून या टोळीच्या आर्थिक व्यवहारांची जंत्री खणून काढली जाते. वाल्मीक कराड आणि टोळीच्या वर्चस्वाला असा दहशतीचा आधार आहे. तसाच या दहशतीतून निर्माण झालेल्या पैशातून या टोळीनं राज्यभरात जे उद्योग आणि धंदे सुरू केलेत त्यातून मिळणाऱ्या पैशाचं पाठबळ आहे. म्हणून दहशतीचं हे वर्चस्व मोडून काढायचं असेल तर या अशा आर्थिक स्रोतांवर देखील कारवाई व्हायला हवी. यातूनच ईडी कारवाईची चर्चा सुरू झाली.